नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री eknath shinde यांच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून chandrakant patil यांनी मुलींना मोफत शिक्षण दिले जाईल अशी घोषणा केली होती. ज्या मुलींच्या पालकांचे उत्पन्न आठ लाखांपेक्षा कमी आहे त्या मुलींना वैद्यकीय, अभियांत्रिकी, कायदा असो किंवा सहाशे बासष्ट कोर्सेस यापैकी कोणत्याही शिक्षणासाठी फी लागणार नाही अशी जी घोषणा आहे ती chandrakant patil यांनी केली होती. पण या घोषणेचे पुढे काय झाले असा सवाल आता सगळीकडून विचारला जात आहे. अर्धा जून महिना उलटून गेला तरीही राज्य सरकारचा जी आर निघाला नसल्याने प्रवेशासाठी मुलींना फी भरावी लागत आहे. याबाबत खासदार supriya sule यांनी प्रश्न उपस्थित केले आहेत. मोफत प्रवेश मिळणे अपेक्षित होते. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री chandrakant patil यांनी मुलींना मोफत शिक्षण देण्याची घोषणा केली होती. या घोषणेनुसार आठ लाख रुपयांपेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या कुटुंबातील मुलींना वैद्यकीय, अभियांत्रिकी यांसह सहाशे बासष्ट अभ्यासक्रमांना मोफत प्रवेश मिळणे अपेक्षित होते. परंतु याबाबत कॅबिनेटमध्ये चर्चा झाली किंवा तशा आशयाचा शासन निर्णय वगैरे प्रकाशित झाल्याचे दिसून येत नाहीये. त्यामुळे यावर्षी सदर अभ्यासक्रमांना प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थी आणि पालकांमध्ये तसेच महाविद्यालयांमध्ये गोंधळ निर्माण झाला आहे. खुद्द मंत्री महोदयांनी ही घोषणा केल्यामुळे त्याचे गांभीर्य आहे, परंतु अद्याप याबाबत काहीच झालेले दिसत नाहीये. या सरकारमधील मंत्री केवळ लोकप्रियतेसाठी अशा पद्धतीच्या घोषणा करीत असल्या आणि ही पद्धत, ही जी बाब आहे ती अतिशय खेदाची आणि निषेधार्ह असल्याचे supriya sule यांनी म्हटलंय. वीस लाख मुलींकरता अठराशे कोटी रुपयांचा भार राज्य शासन उचलणार असल्याचे बोलले जात होते आणि याबाबत amit thackeray यांनी सुद्धा याबाबत एक पत्र जाहीर केलंय. मंत्रिमंडळाच्या उपसमितीत निर्णय घेण्यात आला होता आणि लोकसभेची जी आचारसंहिता संपल्यानंतर पहिल्याच कॅबिनेट बैठकीत हा निर्णय होईल आणि त्याची अंमलबजावणी सुरू होईल असे जाहीर करण्यात आले होते. मात्र अजूनही शासनाने या योजनेसंबंधित कोणताही शासन निर्णय अर्थात जी आर प्रसिद्ध केला नाही. त्यामुळे उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींचे भवितव्य आजही अंधारात आहे. तसेच उच्च शिक्षण महाविद्यालय सुद्धा याबाबत सरकारकडून कोणतीही सूचना किंवा आदेश न मिळाल्याने संभ्रमात आहेत असे amit thackeray यांनी पत्रातून म्हटले आहे.
तर अशा प्रकारे आता जून महिना सुरू झाला आहे आणि पंधरा जूनपासून सगळीकडच्या ज्या शाळा आहेत त्या आता सुरू झालेल्या आहेत आणि जी chandrakant patil यांच्याकडून जी घोषणा करण्यात आली होती त्याच्यावर अजूनही निर्णय झाला नसल्यामुळे पालकांमध्ये संभ्रम आहे आणि याबाबतच आता राजकीय विश्वातून खासदार supriya sule तसेच amit thackeray यांनी आता प्रश्न उपस्थित केलाय. आता हे प्रश्न उपस्थित केल्यानंतर यावर काही उत्तर मिळतंय का याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत रहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.